नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी bank RDCC Ratnagiri district central cooperative bank भरती 2024-25साठीची भरती प्रक्रिया जी आहे विविध पदांसाठीची, याचा जो अंतिम निकाल आहे, मुलाखतीसाठी पात्र ठरलेल्या अंतिम पात्र उमेदवारांची यादी प्रत्येक पदानिहाय जारी करण्यात आलेली आहे. पाहू शकता जे पदे आहेत व्यवस्थापक, त्याचबरोबर उपव्यवस्थापक, लिपिक आणि शिपाई या पदांसाठीची यादी जी आहे जाहीर करण्यात आलेली आहे संकेतस्थळावर. आता यांची मुलाखत जी आहे या मुलाखतीसाठीची सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. पाहू शकता याची मुलाखत आहे प्रत्येक पदानिहाय 29 डिसेंबर 2024 ते 3 जानेवारी 2025 या तारखेमध्ये या दरम्यान जी मुलाखत आहे उमेदवारांची घेण्यात येणार आहे. आणि याचं जे प्रवेशपत्र आहे, हॉल तिकीट लवकरच अधिकृत संकेतस्थळावर जारी केले जाईल. 90 गुणांची परीक्षा झालेली आहे आणि 10 गुणांचा जे मुलाखत आहे या मुलाखतीची प्रोसेस जी आहे ही पूर्ण केली जाणार आहे. याच्यानंतर 100 गुणांपैकी अंतिम यादी जारी केली जाईल. सध्याची जी अंतिम पात्रता यादी आहे मुलाखतीसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी यानुसार पाहू शकता. पात्र उमेदवार यादी आहे, ॲप्लिकेशन नंबर, उमेदवाराचं पूर्ण नाव, त्यानंतर जेंडर आणि अप्लाइड पोस्ट याची माहिती देण्यात आलेली आहे. यामध्ये गुण दर्शवण्यात आलेले नाही आहेत. तर पाहू शकता गुण जे आहे याच्यामध्ये 100 गुणांपैकी जे गुण आहेत उमेदवाराचे हे दर्शवले जातील प्रत्येक पदानुसार. इथे प्रत्येक पदाची जी यादी आहे उमेदवार त्यांचे नाव चेक करू शकतात. जे पात्र ठरले आहेत ते लिपिक, शिपाई, उपव्यवस्थापक इत्यादीची पदे आहेत व्यवस्थापक या पदांसाठीची, त्यांचं नाव चेक करून त्यांच्यानंतर जे हॉल तिकीट आहे प्रवेशपत्र त्यांना ईमेलद्वारे प्राप्त होईल आणि ते प्रवेशपत्राद्वारे त्यांची जी तारीख दिली असेल, ज्या तारखेला त्यांना बोलवण्यात आलेलं असेल मुलाखतीसाठी 29 डिसेंबर ते 3 जानेवारी 2025 दरम्यान, तर मुलाखतीसाठी हजर राहायचं आहे. महत्त्वाच्या डॉक्युमेंटसह कागदपत्र पडताळणीसुद्धा त्यावेळेला होणार आहे. तर काय काय महत्त्वाचे डॉक्युमेंट्स जे आवश्यक आहेत, तुमचे जे सर्टिफिकेट आहेत शैक्षणिक पात्रतेचे, त्याचबरोबर तुमचे जे ID certificate आहेत इत्यादी तुमचे डॉक्युमेंट्स तुमच्याजवळ असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर मुलाखत घेतली जाईल 10 गुणांची आणि याच्यानंतर पात्र उमेदवारांची अंतिम यादी जाहीर केली जाईल. ही सुद्धा अपडेट लवकरच दिली जाईल. तर अशा पद्धतीने महत्त्वाची अपडेट आहे. रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची जी भरती परीक्षा आहे याचा निकाल म्हणजेच मुलाखतीसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी प्रत्येक पदानिहाय जारी करण्यात आलेली आहे. यामध्ये भरती परीक्षा व्यवस्थापक, उपव्यवस्थापक, लिपिक आणि शिपाई पदांसाठीची घेण्यात आलेली होती. याचा निकाल जाहीर झालेला आहे, चेक केला जाऊ शकतो. याची लिंक आहे PDF link description बॉक्समध्ये चेक केली जाऊ शकते. त्याचबरोबर भरती संदर्भातल्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.